पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
कोल्ड्रीफ सिरपच्या विक्रीवर महाराष्ट्रात बंदी घालण्यात आली आहे. राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासन विभागानं हा निर्णय घेतला. या कफ सिरपच्या सेवनामुळे इतर राज्यामध्ये अनेक बालकांचा मृत्यू झालाय. मध्य प्रदेश, राजस्थान, तामिळनाडू, केरळमध्ये या विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आता मोठा निर्णय घेतलाय. सिरपमध्ये काही विषारी घटक असल्याचं समोर आलंय. कोल्ड्रीफ सिरप हे औषध मे स्रेसन फार्मा तामिळनाडूमधील कांचीपुरममधील या कंपनीत तयार झाल्याची माहिती आहे. कोल्ड्रीफ सिरपमध्ये डायइथिलिन ग्लायकोल हा विषारी पदार्थ आढळल्यानं इतर राज्यात बालकांचा मृत्यू झाला, म्हणून कोल्ड्रीफ सिरपचा वापर तात्काळ थांबवा असं निर्देश अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडून देण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील एफ डी एनेही अशा घटना होऊ नये याची खबरदारी घेण्याच्या सूचना स्थानिक यंत्रणांना दिल्या आहेत. औषध प्रशासन विभागाच्या सहाय्यक आयुक्त अंजली मिटकर म्हणाल्या, स्टॉकिस्टला संबंधित औषधी असेल तर त्या विक्री न करण्याच्या सूचना केल्या आहेत. सॅम्पलिंग करायला सुरुवात केली आहे. वीस पेक्षा जास्त सॅम्पल जमा केले असून त्याच्या पुढील तपासणीसाठी सॅम्पल शासकीय प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेत. कोल्ड्रीफ निर्माण करणाऱ्या कंपनीचे इतर प्रोडक्ट तपासले जात आहेत. काही संशयास्पद वाटलं तर प्रशासनाला माहिती देण्याचं आवाहन केलं आहे. कफ सिरपमुळे आजारी असलेल्या मध्य प्रदेशातील सोळा ते अठरा मुलांवर नागपुरातील विविध रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती यापैकी माहिती मिळते आणि यापैकी तीन व्हेंटिलेटरवर तर दोन जणांची प्रकृती गंभीर आहे. मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यातील ही मुलं आहेत. यापूर्वी सहा मुलांचा मृत्यू नागपूरच्या शासकीय मेडिकल रुग्णालयात झालाय, तर नागपूरमध्ये एकूण मृत्यू संख्या नऊ वर आहे. कोल्ड्रीफ या कफ सिरपमुळे मुलांच्या किडनीवर परिणाम होऊन किडनी निकामी झाल्यानं मुलाचा मृत्यू होतोय. तसेच मुलांच्या मेंदूवरही सूज येते. शासकीय मेडिकल रुग्णालयासह काही मुलांवर विविध खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.